नमस्कार, मी Rahul Kulkarni. संघ ज्या पक्षाचा गाभा आहे त्या पक्षानं इतरांपेक्षा काहीतरी वेगळं वागावं अशी अपेक्षा असणं साहजिक आहे आणि त्यामुळे तो पक्ष तसा वागत नसेल तर सर्वाधिक दुःख पण कोणाला व्हायला पाहिजे तर जे संघ विचाराची मंडळी आहेत त्यांना. आणि मला ते जाणवतं की त्यांना ते दुःख होतं ज्या पद्धतीचा प्रवास महाराष्ट्र आणि देशभरात भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे. पण बहुधा असं दिसतंय की वाजपेयी यांचं सरकार एक ह्या मतानं पडल्यानंतर संख्या किती महत्त्वाची आहे हे भाजपच्या धोरणांना लक्षात आल्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये सगळेच गणंग भनंग जे कोणी असतील ते पक्षामध्ये घेऊन शेवटी सत्ता मिळवायची आणि त्या योगे मग आपला जो मूळ कोर अजेंडा आहे तो राबवायचा असं त्यांचं धोरण दिसतंय. आणि म्हणूनच ते असं नेहमी म्हणतात की सर्वायवल गरजेचं आहे आणि त्या सर्वायवलमध्ये आपल्या पक्षाचं काँग्रेसीकरण जरी झालं असं इतरांना वाटत असलं तरी त्याच्यात फारसं काही भाजपच्या धोरणांना वाटत नाही. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्या पद्धतीचे लोक ह्या पक्षामध्ये आज आहेत, ज्या पद्धतीचं इन्कमिंग ह्या पक्षामध्ये होतं, म्हणजे आत्ताचंच ना पालघर प्रकरणामध्ये हे खरं आहे की ज्यांच्यावरती आरोप झाला त्यांचं नाव एफ आय आरमध्ये नाही, परंतु श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याचबद्दल प्रश्न विचारले होते आणि तेव्हा श्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल किती मोठं रान उठवलं होतं. किमान पक्षी हे सगळे मुद्दे आपल्या विरोधात जाऊ शकतात हे लक्षात घेऊन तरी काहीतरी तारतम्य बाळगणं गरजेचं होतं, तसं झालं नाही. आणि अर्थात कुणी असं म्हणेल की श्री नारायण राणे त्यांचे दोन्ही चिरंजीव, त्यातले एक मंत्री आहेत नारायण राणे स्वतः केंद्रात मंत्री होते, ते खासदार आणि दोन मुलं आमदार. इकडे रावसाहेब दानवेंच्या पण कुटुंबात अशी स्थिती होती, ते खासदार होते, दोन मुलं, एक मुलगा त्यांचा आमदार होता. पंकजा मुंडे ह्या आमदार होता तेव्हा गोपीनाथ मुंडे हे खासदार म्हणून निवडून आले होते वगैरे. असं असं ते कितीतरी उदाहरण आपल्याला देता येतील जी भारतीय जनता पार्टीतली आहेत. त्यामुळं आत्ता मी जे उदाहरण देणार आहे ती सगळ्यावरती वरतान आहे, वरकडी आहे आणि काँग्रेसीकरण पूर्ण होऊन आता भाजप एका वेगळ्या पातळीवरती चाललं आहे आपल्याला सांगता येईल. अर्थात पुन्हा हेही सांगू आपण की भाजप आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना, म्हणजे गोपछडे त्याचं उदाहरण आहे, उमा खापरे त्याचं उदाहरण आहे, डॉक्टर महात्मे हे त्याचं उदाहरण आहे, अमर साबळे हे त्याचं उदाहरण आहे की आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना भाजप ऐन वेळेला महत्त्वाची संधी देते. हे मान्य करून सुद्धा आत्ता जे काही झालंय लोह्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या ते अमेझिंग आहे. भाजपाकडून काँग्रेससह सर्वच विरोधी पक्षावर घराणेशाहीचा आरोप केला जातो, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकाच कुटुंबातल्या एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, तर सहा सदस्यांना भाजपकडनं उमेदवारी मिळाली. सहा.
लोहा नगर परिषदेसाठी नांदेडपासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरचं ते गाव. पण तिथं पुढची आणखी गंमत आहे, जे त्यांच्यावर आरोप करतायत त्यांच्या पण कुटुंबात काय चाललंय ते समजून घेऊ. लोहा नगर परिषदेसाठी निवडणुकीचा फड रंगलाय. या निवडणुकीत भाजपनं एकाच कुटुंबातील एकमेकांचे नातेवाईक असणाऱ्या सहा जणांना उमेदवारी दिली आहे. या संबंधीची आत्ता मी जी आकडेवारी माहिती सगळी तिथल्या स्थानिक पत्रकारांना विचारून घेतली आणि त्यांचं काय म्हणणं तेही तुम्हाला सांगेन मी. लोहा नगराध्यक्षपदासाठी भाजपनं गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली आहे. त्यानंतर त्यांच्या पत्नी गोदावरी गजानन सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक सात मधनं उमेदवारी दिली आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक सात अ मधनं. त्यांचे बंधू सचिन सुभाषराव सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक एक अ मधनं उमेदवारी दिली आहे. भावाची पत्नी म्हणजे सचिनरावचीच पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक आठ अ मधनं उमेदवारी दिली आहे. ह्या सूर्यवंशी कुटुंबातले जावई म्हणजे मेहुणे आहेत त्यांचे, मेहुणे युवराज वसंतराव वाघमारे यांना प्रभाग क्रमांक सात ब मधनं उमेदवारी दिली आहे व भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे यांना प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी दिलेली आहे. बरं, असं पण नाही, मी ही पण माहिती घेतली की अरे काय असं काही आहे का की भाजपला तिथे उमेदवारी मिळत नाही नाही, असं पण नाही. लोहा नगर परिषदेसाठी भाजपच्या इच्छुकांची संख्या अधिक होती, पण त्यानंतरही भाजपनं एकाच कुटुंबातील सहा सदस्यांना उमेदवारी देणं पसंत केलं. त्यामुळं त्यांच्यावरती चौफेर टीका होते. हू केअर्स, त्या टीकेला कोणी फार महत्त्व देत नाही. आणि आता ज्यांनी त्यांच्यावरती आरोप केले, त्यांच्यावर आरोप करणारे ऑब्व्हियसली ते भाजपमध्येच होते आणि भाजपचे ते खासदार होते. श्री अशोक चव्हाण यांचा पराभव करून हे जे आपले निवडून आलेले होते, आता ते आमदार आहेत, तर त्यांच्या कुटुंबात काय स्थिती आहे बघा. आता हे भाजपनं एकाच कोट म्हणजे आमदार चिखलीकर यांच्या संदर्भात बोलतोय. आमदार चिखलीकर हे काही दिवसापर्यंत भाजपमध्येच होते. जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांनी त्यांची मुलगी मुलगा यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं होतं. आगामी निवडणुकीत सुद्धा त्यांच्याच घरातले चार सदस्य निवडणूक लढण्याची शक्यता आहे आणि म्हणून डिफेन्स म्हणून भाजप असं म्हणत आहे की हे जे काही आम्ही सांग करतो आहोत हे तुम्ही काय करत आहात. मग स्थानिक नेते आहेत एकनाथ पवार, त्यांचं असं म्हणणं आहे की गजानन सूर्यवंशी हे यापूर्वी सुद्धा नगराध्यक्ष होते, त्यांचा मोठा परिवार आहे आणि आता ज्या नातेवाईकांना तिकीटं भाजपकडून मिळालेली आहेत ते अन्य पक्षाकडून नगरसेवक होते, त्यांनी भाजपत प्रवेश केला आहे आणि त्यामुळे ते असं चित्र दिसतं आहे. आता स्वतः गजानन सूर्यवंशी यांचं काय म्हणणं आहे? खरं तर लोहा शहरामध्ये अनेक समस्या आहेत. इथली पालिका ही क दर्जाची आहे, पण इथे कायम निवडणुकीत चुरस असते. आता त्यामुळं जे काही चा आहे ती सगळं समस्या दूर करण्यासाठी मला निवडून द्यायला हवं. आणि पुन्हा इलेक्टिव्ह मेरिटवरती बाकीच्या गो बऱ्याच गोष्टी त्यांनी तिथे सांगितल्यात की बाबा कसं आहे, मीच कसा निवडून येऊ शकतो वगैरे.
मी आता पुन्हा संघाच्या मुळाकडे जातो. काय आहे पार्टी विथ डिफरन्स वगैरे ते तर आता ऐकून त्यांना काही अर्थ उरलेला नाही हे तर लक्षात येत आहे. एक किमान सभ्यता, किमान राजकारण करणं अपेक्षित आहे, पण तेही भारतीय जनता पार्टीकडनं होताना दिसत नाही. आता जे विरोधी पक्ष आहेत, शरद पवार यांच्या कुटुंबात एक वेळेला अशी स्थिती होती की शरद पवार स्वतः राज्यसभेचे सदस्य, श्री अजित पवार हे उपमुख्यमंत्री, श्रीमती सुप्रिया सुळे ह्या लोकसभेच्या सदस्य, रोहित पवार हे आमदार. आता त्यांच्याच कुटुंबाचा इतका व्याप पुढं बाहेर म्हणजे आणखी जवळचे वगैरे नातलग काढायला गेलं तर तो खूप मोठा होईल. इकडे विखेंचं असं आहे की विखेंच्या कुटुंबामध्ये स्वतः विखे आमदार मंत्री आणि त्यांचे चिरंजीव खासदार. किती जणांची नावं आपण सांगावीत की ज्या नावानंतर असं लक्षात येत आहे की भारतीय लोकशाहीचा, ठीक आहे नवीन कार्यकर्ते येतातच, त्याचं जे प्रपोर्शनेट आहे ना ते दिवसेंदिवस श्रिंक होत चाललंय. आता एक्कावन्न हजार ह्या वेळेला फॉर्म आलेत. मी थोडीशी उजळणी बघितली, सदोतीस आमदारांचे नातलग, सदोतीस आमदारांचे नातलग ह्या निवडणुकीमध्ये आहेत. चार मंत्री, त्यापैकी दोन मंत्र्यांच्या पत्नी ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढत आहेत. दोन दुसरे मंत्री, एकूण चार मंत्र्यांचे कुटुंबीय ह्या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या प्रभागातनं निवडणूक लढत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मला आठवतं की जेव्हा एका लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला उमेदवार मिळत नव्हता तेव्हा खूप माथापच्ची झाली, खूप माथापच्ची झाली आणि असं ठरलं की ॲटलिस्ट आपला एक कुणी असा कोर उमेदवार आपण शोधू की ज्याला आपल्याला उमेदवारी देता येईल. ती जबाबदारी आत्ता भाजपतनं आमदार असलेले, पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले अशा एका व्यक्तीकडे होती. त्यांनी काय करावं, त्यांनी एक असा ब्रॉड विचार केला की जर बाहेरचाच उमेदवार द्यायचा आहे, त्याचा खर्चही मला करायचा आहे, तर मी माझ्या पत्नीला का उमेदवारी देऊ नये? म्हणून त्यांची पत्नी भाजप, म्हणजे ते स्वतः भाजपमध्ये आणि पत्नीला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली आणि त्यांनी निवडणूक लढली आणि त्या सपशेल पराभूत झाल्या. हा भाग अलहिदा. तर हे जे काही राजकारणाचं काय आपण घसरण हा सुद्धा शब्द नाही, आता त्याला वेगाने होत असलेली घसरण आहे. ती घसरण एक पक्ष थांबवल असं ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना वाटत होतं तो भाजप होता. आता ही जी वर्तमान आहे सहाच जणांना पुन्हा डिफेन्स पण काय होईल मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चार उमेदवार आहेत आमच्या कुटुंबात, अहो एकतर भातसा आहे, एक मेहुणा आहे, त्याच्यावरती कसं कंट्रोल असेल हे बरोबर आहे, पण भाजपमधनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर ही जी घसरण आहे ही घसरण अशीच वाढत जाईल असं दिसतंय. आपण फक्त मूकपणे ते बघत राहणं असंच एवढंच आपल्या हातात आहे. अर्थात सगळंच वाईट आहे असं नाही, काही चांगले पर्याय मी आधी तुम्हाला सांगितले ते येताना दिसत आहेत. काही लोक स्थिरावली आहेत राजकारणामध्ये, काही वेल एज्युकेटेड लोक आहेत, पण ती सुद्धा पुन्हा कुणा ना कुणाच्या तरी नातलग आहेत. आणि हे जितकी काळ चालत राहील तितकी काळ लोकांचा आत्ताच डळमळीत झालेला जो डळमळीत झालेला जो विश्वास आहे लोकशाहीवरचा तो आणखी असाच डळमळीत होत राहील. आणि निवडणूक जिंकण्यासाठी जात आणि पैसा हेच फॅक्टर जर राजकीय पक्ष बघणार असतील तर मग मात्र ही लोकशाही ही अशीच तिची वाताहत होत राहील. थांबूया.